नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा हिंदकेसरी भारत केसरी मथुर तसेच मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा भुंगाडॉन आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तर पैरा कोणासोबत असू शकतो, मथुरचा पैरा आणि भुंगाचा पैरा कोणासोबत असू शकतो हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता येणारे मैदानं आहेत, पंधरा तारखेला आहेत, सतरा तारखेला आहेत. सतरा तारखेला विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान आहे. तर भावांनो, पंधरा तारखेला पळणार आहेत का? तर नाही, मथुर देखील नाही, भुंगा देखील नाही, पंधराला नाही पळणार. मग कोणत्या राहिला सतराचा. सतराला विरकरवाडीचा हिंदकेसरी मैदान आहे. इथे सतरा तारखेला बरेच आपल्याला टॉपचे नंदी पलताना दिसेल. इथे आपला बिंजोडचा बादशाह मथुर शंभर टक्के पलताना दिसेल, तसेच भुंगा डॉन देखील शंभर टक्के पलताना दिसेल. तर मग पैरा कोणासोबत असू शकतो? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मी अंदाजित सांगतोय, सध्या खात्रीशीर नाही सांगत, सध्या मी अंदाजित सांगतोय, हीच जोडी जास्त करून पळण्याची शक्यता आहे. म्हणजेच मथुर आणि भुंगा आपल्याला सतरा तारखेला विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात पलताना दिसण्याची शक्यता आहे. अजूनपर्यंत मला कन्फर्म नाही माहिती, सध्या तरी मला सूत्रांकडून माहिती मिळाली मथुर भुंगा असेल ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा शंभर टक्के माहिती पडेल त्याची नक्कीच शंभर टक्के खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येईल. पण एवढं निश्चित, सतरा तारखेला विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात मथुर पलताना दिसेल, भुंगा देखील पलताना दिसेल. पैरा मी अंदाजे सांगितलेला आहे, हीच जोडी असू शकतो मथुर आणि भुंगा. धन्यवाद भावांनो.